लक्ष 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 लक्ष.
जयेश पवार आणि अंजली अहिरराव यांचा विवाह सोहळा उत्साहात आणि मंगलमय वातावरणात संपन्न. कैलास पवार यांचे चिरंजीव जयेश पवार आणि अंजली अहिरराव यांचा विवाह सोहळा सोमवारी दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी गंगापूर रोड येथील गीता लॉन्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या आनंदाच्या क्षणी नवदाम्पत्यास शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी नवविवाहित दाम्पत्याला पुढील सुखी आणि समृद्ध वैवाहिक जीवनासाठी मनपूर्वक शुभेच्छा व आशीर्वाद दिले. विवाह सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर, नातेवाईक, मित्रपरिवार आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या उपस्थितीने सोहळ्याची शोभा वाढवली. आनंदमय वातावरणात पार पडलेल्या या विवाह सोहळ्याने उपस्थित प्रत्येकाच्या मनात सुंदर आठवणीची वेगळीच जागा निर्माण केली.
मी नितीन अहिरराव. माझ्या मुलीचं लग्न आहे, अंजली आहे, अंजली नितीन अहिरराव. आमचे जावई जयेश पवार साहेब पवार आहेत. श्री दादा भुसे साहेब आता एक वेळात वेळ काढून 5 मिनिटं इथे भेट देऊन गेले. त्यांचं शेड्यूल खूप बिझी होतं, तरी पण त्यांनी खूप म्हणजे आम्हाला वेळ, व्यस्ततेत आम्हाला वेळ दिला आणि इथपर्यंत आले. त्यांचा आम्ही मनापासून धन्यवाद.
सन्माननीय दादासाहेब भुसे साहेब यांनी भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचे व्यक्ती आणि माझे सर्व कुटुंबातर्फे आभार मानतोय.
Nashik Laksh News bureau report, Nashik.